तुम्हाला चेसबोर्ड आपला दिसत असेल आणि आता मी ऑनलाईन मॅच बुद्धिबळची खेळतोय. तर कशी असते ती तुम्ही नक्की पहा आणि आनंद घ्या. तर आता आपण चालू करूया. मॅच चालू केले तर तुम्ही पण नक्की गेम पहा आणि कसं काय आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं हे लाईव्ह शेअर करायला विसरू नका. एक बाहेरगावचा कोणतरी आपल्याला लाईव्हला भेटलेला आहे, तर आपण नक्की आता त्याला हरवूया. ऑनलाईन गेम आहे, बघूया आपल्याला हरवता येतं काय त्याला. मेरे केसरी के लाल तेरा होगा चमत्कार. कसे आहात सगळेजण? आता मी वजीर चालवलाय आणि आता त्याने घोडा चालवलाय. तर पुन्हा एकदा बघूया आपण कशा प्रकारे खेळतोय तो. त्याचे 440 पॉईंट आहेत, माझे 458 पॉईंट आहेत. आतापर्यंत जिंकलेल्या गेमवरूनचे हे पॉईंट ठरतात आणि त्याची काय चाल आहे ते आता आपल्याला बघायला लागेल, कारण सुरुवातीच्याच गेममध्ये जर आपण त्याला आपल्यावरती हे करून दिलं तर तो आपल्यावर भारी पडू शकतो. म्हणून तर त्याला आता आपण सुद्धा शह द्यायला प्रयत्न करूया आणि बघूया आता कशा प्रकारे तो हे करतोय ते. आता तिघंजणं लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला गेम जर आपला दिसत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि कशा प्रकारे तुम्ही सुद्धा खेळता का चेस हे कमेंट करून नक्की सांगा. 7 जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ, जय श्रीराम आणि हर हर महादेव. तर तुम्हाला बुद्धिबळ खेळायला आवडतं का हे कमेंट करून नक्की सांगा. बाकी भरपूर दिवसांनी आपण लाईव्ह आलेलो आहोत, लाईकसुद्धा करा. चांगल्या चांगल्या विषयांवर आपण लाईव्ह येत असतो. तर आतासुद्धा आपण बुद्धिबळ घेऊन आलेलो आहोत आणि बुद्धिबळचा गेम जर तुम्हाला दिसत असेल तर नक्की सांगा मला कशा प्रकारे तुम्हाला बुद्धिबळ आवडतो की नाही खेळायला, किंवा तुम्ही कधी खेळता का बुद्धिबळ. तर तुम्हाला जर बुद्धिबळ दिसत असेल मी खेळत असलेला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्याला चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. आपण नवीन नवीन व्हिडिओ अशाच घेऊन येत असतो तुमच्यापर्यंत. मेरे केसरी के लाल तेरा होगा चमत्कार, हे रामजी की चाल बोलो जय. आता मी माझं प्यादं चालवलं एक, बघूया मला जमतोय का व्यवस्थित खेळायला. आपण हरवू त्याला, असं काय नाही. आणि 5 मिनिटाचा गेम असतो, जास्त हे नसतो, 5 मिनिटाचा गेम असतो. 12 जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आपल्या चॅनलवरती, कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. 12 जण लाईव्हला पाहतायत गेम आपल्याला. तर आपण तो आपल्याला मेट करायला बघतोय आता.
आपण पण एक काहीतरी गेम खेळूया त्याच्यासोबत. माझा त्याने प्यादा मारलाय, इकडं त्याचा वजीर आहे वरच्या साईडला, तुम्हाला जर दिसत असेल तर ब्लॅक कलरचा त्याचा वजीर आहे. आणि त्याच्या घोड्याला पण उडवलाय, उंटाला उडवलाय आता आपण. आणि त्याने घोड्याची चाल खेळला नाही, इथं माझ्या हत्तीच्या तिथं तो येतोय. आता आपण त्याला बरोबर ह्याच्यात घेऊया. माझा तो आता वजीर मारणार आहे बहुतेक, आणि मला चेक आणि मेट करणार आहे तो. तर जाऊ दे, त्याला आपण संधी नाही देऊया. तर माझा वजीर तो मारेल आणि मी त्याचा वजीर मारतो. गेम जरा बिखरून गेलाय पूर्ण, जरा थोडीशी गडबड झाली आपल्याकडून, चुकी झाली, काही मूव्ज चुकल्यात आपल्या गेममधल्या. आणि 12 जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला जर गेम दिसत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. आत्ता त्याने परफेक्ट डाव खेळला आहे, तर आपण आता काय करायचं हा मला मोठा प्रश्न पडला, कारण तो आपला घोडा वजीर पण मारणार आहे आणि सगळंच काही जाणार आहे. तर आपण त्याला संधी देण्याऐवजी आपण मारू दे आपलं, आपण हरलो तरी काय प्रॉब्लेम नाही. पुन्हा एकदा नवीन गेम खेळू आपण. आणि आता आपला चेक आणि मेट आहे. अशा रीतीने आपण हरलेलो आहोत, पहिला गेम हरलेलो आहोत. तर 10 जण लावले. आता तुमच्यासाठी एक खतरनाक नवीन गेम चालू करतो पुन्हा एकदा. 443 पॉईंटवाला माणूस आपल्याला भेटलाय आणि आता इज्जतमध्ये गेम खेळतोय मी. त्याने दोन प्यादे चालवलेत, मी पण माझा वजीर काढला डायरेक्ट बाहेर. आपण वजीरावरच गेम खेळतो डायरेक्ट. मेरे केसरी के लाल तेरा होगा चमत्कार. आता बघा, त्याने वजीराच्या समोर वजीर आणलाय, मी पण ठेवलाय वजीर त्याच्यासमोर. माझा पण वजीर मारला त्याने, आता मी पण त्याचा मारला. सेम सेम पॉईंटवरती आहेत आणि त्याचे दोन प्यादे समोर आलेत, माझा पण एक, मी पण प्यादे समोर. त्याने घोडा चालवलाय, आता मी पण मारतो भेंडी. ऐकायचं काय त्याच्यात, आता जास्त त्रास नाही घ्यायचा डोक्याला. फटाफट जे मरतील ते मरतील, जे जगतील ते जगतील. 11 जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना मंडळी, आणि कसे आहात तुम्ही, कुठून बोलताय कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या गेमला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही जर बुद्धिबळ खेळत असाल तर कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला बुद्धिबळ गेम आवडतो का?
कारण बुद्धिबळ हा चांगला गेम आहे खेळायला, एक प्रसन्न वाटतं याच्याने बुद्धिबळने आणि म्हणजे चांगलं असतं, जास्त डोक्याला त्रास नाही, काय नाही. माझं मारलं त्याने, हे मारला माझा घोडा मारून टाकला माझा त्याने. मारतो त्याचे प्यादे बिदे मी पण, सोडायचं नाही आपण पण त्याला. मी घोडा चालवला आहे, माझे 2 हत्ती आहेत बाकी, एक घोडा बाकी आहे आणि उंट घोडा असे 3 मेन माणसं बाकी आहेत. त्याच्याकडे 2 घोडे एक उंट अशी त्याची पूर्ण बाकी आहे सगळी गँग. बहुतेक हा पण मला हरवतो की काय नाही, पण आता आपण हरवू याला. मारला त्याचा हत्ती. आपल्याकडे काहीच नाही आता शिल्लक. आणि त्याचे 2 घोडे बाकी आहेत, माझा एक उंट बाकी आहे. तो काय आता जास्त मोठी चाल खेळू नाही शकत, कारण त्याचे 2च घोडे बाकी आहेत. माझा मारला नाही घोडा त्याने. 450 पॉईंटवर आहोत आपण सध्या तरी. आणि आता 9 जण जोडले गेलेले आहेत आपल्यासोबत. नमस्कार मंडळी, तुम्ही सुद्धा बुद्धिबळ खेळत नसाल तर नक्की खेळा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाईव्ह शेअर करा. आणि तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा रीतीने हा गेम आपण रिजॉईन करूया आणि नेक्स्ट एक गेम खेळूया. तुम्हाला गेम कशा प्रकारे दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मंडळी. 442 पॉईंटवरती आलेलो आहोत आपण. आता परत एक नवीन गेम चालू झाला आहे, त्याने अबॉर्ट केला नाही, परत नवीन एक गेम खेळू. हां, क्वीन 459 त्याचं कोड आहे. तर आता पुन्हा एकदा आपण गेम खेळायला सुरुवात केलेली आहे. 9 जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? आता जास्त घाई नाही करत आहे आपण. मी 3 प्रकारचे तुम्हाला दाखवले की कशा प्रकारे खेळू शकतो आपण. आता हा नेक्स्ट राऊंड आहे. तर नेक्स्ट राऊंडमध्ये कोणाचंच अजूनपर्यंत काही प्यादेबिदी मेलेली नाही आहेत. आणि बुद्धिबळ जर तुम्हाला जर येत असेल तर खरंच कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर कसं वाटतं हे बुद्धिबळ खेळायला हे सुद्धा नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
लाईव्ह खेळायचं कारण म्हणजे बुद्धिबळ खेळायचं असतो आणि चांगला असतो. तर तुम्ही जर कोणी खेळत नसाल तर नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअरसुद्धा करा. तुम्हाला आवडतो का हे कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. तर दोघंजणच लाईव्हला जॉईंट आहेत आणि सगळ्यांचं खूप आभार. लाईव्हला आलात तुम्ही, गेम पाहताय आपला, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि कोण कोण लाईव्हला आहेत आणि कुठून पाहताय ते नक्की कमेंट करून सांगा. आणि दोघं जण लाईव्हला जॉईन केलेले आहेत. अशा रीतीने हा गेम आपण जिंकलेला आहोत. आता पुढचा गेम आता भेटलाय अमेरिकन माणूस आपल्याला आणि 439 जे पॉईंट आहेत त्याला चार चित करूया पटकन. घोड्यावर मातच करूया त्याचा डायरेक्ट. घोडा मागं घेतलाय त्याने, आपण पण उंट मागं घेऊया. पुढं जाण्यासाठी कधी कधी दोन पावलं मागं यायला लागतात, त्याच्यामुळं आपण हळूहळू प्रयत्न करूया. अशा रीतीने आपण हळूहळू प्रयत्न चालू केलेले आहेत. आता त्या कोणाचाच काही पॉईंट गेलेले नाहीत, पण मला त्याचे घोडे मारायचे आहेत आणि त्याचे घोडे मारले तर गेम चांगला होऊ शकतो. आणि अशा रीतीने मी पण उंट चालवलं आहे, त्याने पण उंट चालवलं आहे. त्याच्या घोड्यांवर अटॅक करायचा प्रयत्न आहे आपला. तर बघूया आता कसं काय होतंय ते. मी पण माझा घोडा काढतो, तर इथं बसेल ना, इथं उडवतो त्याला. की जो केसरी के लाल ते घोडा टाकलाय माझा आतमध्ये आणि घोड्याला सपोर्ट देतो मागून, सपोर्ट केलाय घोड्याला. त्याच्यानंतरला ब्लॉक केलाय त्याने मला, तरी मग आता त्याचा काहीतरी मारूया आपण आणि घोडा मारून टाकूया आपला. त्याचा उंट खाऊया आपण, उंट खाल्ला होय आपण त्याचा. आणि आता त्याचा वजीर तिकडं वरती पाठवला आहे त्याने, तर वजीरावर अटॅक ठेवूया थोडासा लाईटली. वजीर हटवला त्याने, बघितलात. थोडासा खाली ठेवूया, उंटाला खाली आणूया.
मधी मारूया. उंटाने त्याच्या एका प्यादीला उडवलंय आपण आता. आता त्याचा हत्ती आणि त्याचा घोडा असे दोन टार्गेटवर आहेत आपल्या. त्या दोघांपैकी काही आपल्या हातात एका एका दगडात दोन पक्षी आपल्याला आरामात भेटणार. आरामात त्याचा हत्ती आणि घोडा मारतोय मी. वजीर त्याचा एका साईडला गेलेला आहे. तर पहिला तर मी घोडाच मारणार, कारण घोड्याच्या तिथं अजून एक हत्ती पण भेटेल आपल्याला उंटाच्या जोडीला मारायला परत त्याला. मग आपण उंटाने हत्तीला पण मारू शकतो त्याच्या. तर नाही, आता इकडं घोड्याला मारायची, घोड्याला पण मारले त्याच्या. आणि हा जो काय गेम त्याने खेळलाय पलटीवाला तो खतरनाक आहे. तर थोडासा आत घेऊया आपल्या वजीराला. त्याने जी चाल खेळला नाही ती ही आहे, हे बघा. वजीराला आणि माझ्या उंटाला माराय बघतोय तो. तर त्याचा घोडा पण खाऊया आपण. आणि अशा रीतीने आपण हळूहळू का होईना पुढं पुढं चाललोय, एक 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 डाव आखतोय. तर आता मी हत्तीची आणि ह्याची जागा बदलून टाकले आणि हा माझ्या हत्तीला मारायला बघतोय. अशा रीतीने आता बघा त्याचा डावच मारतो त्याचा डायरेक्ट. प्यादीला मारला माझ्या त्याने, मी पण प्यादा मारला त्याचा एक. ओ बाप रे बाप, असं करतोस, घे चल आईच्या गावात. माझाच वजीर मारला त्याने. आता काय करायचं, त्याची अख्खी टीमच खाल्ली तरी पण त्याने माझा वजीर मारला. बघा काय माझ्या लक्षातच नव्हता की तो तिकडनं वजीर आहे करून. पण ठीक आहे, गेम मारू शकतो आपण पण अजून पण, एवढा काय हाय नाही, आरामात गेम आलाय आपल्याकडं, जास्त रिस्क नाही काय नाही. आता मी हरू शकतो, आत्ता हरू शकतो. आईच्या गावात बाराच्या भावात त्याचा गेम आपल्याला उठवायचा आहे. चल आईना की बायना आणि घेतल्याशिवाय जायना अशी त्याची अवस्था करायची आता आपल्याला. तर त्याच्याकडं राहिलाय वजीर. आता त्याच्या वजीराचाच गेम खेळायचा विचार चाललाय माझा. पहिला वजीर काढला हाताशी त्याच्या की बरोबर गेम होईल. वजीर त्याला आता हटवायलाच लागणार काय पण करून. आणि मग मी माझ्या हत्तीने त्याच्यावरती चढाई करणार.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? वजिरावर त्याच्या डाव खेळून आता मी त्याच्या हत्तीवरती, त्याच्या राजावरती गेम खेळलाय. तर त्याच्या राजाची पलटी करूया आपण. अशा रीतीने त्याच्या राजावरती डाव खेळलेला आहे आपण. आता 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 मजा येणार आहे मंडळी. आणि त्याने आपला हत्ती मारला, जरा चुकलो मी डाव खेळायला. ठीक आहे, चालेल, चला अशा रीतीने आपण गेम ओव्हर करूया आपला आणि इथंच थांबवूया. तर मंडळी, तुम्हाला हा गेम कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.